नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्याला फेब्रुवारीचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तो त्याची तारीख आणि दिवस आता निश्चित झालेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की फेब्रुवारीचा हप्ता आपल्या खात्यावर कोणत्या दिवशी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, की जानेवारीपर्यंतचे लाभ लाडक्या बहिणींना मिळालेले आहे आणि आता लाडक्या बहिणी फेब्रुवारीचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. तर आता ती प्रतीक्षा संपलेली आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण नेमका हप्ता कधी मिळणार आहे तर त्याची सविस्तर माहिती बघणार आहोत. विधानसभा निवडणुकापूर्वी सुरू करण्यात आलेली Ladki Bahin Yojana आता गेम चेंजर ठरलेली आहे आणि या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. विधानसभा निवडणुका पार पडल्यावर डिसेंबर महिन्याचा लाभ लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. त्यानंतर आता नव वर्षातील जानेवारी महिन्याचा लाभ सुद्धा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात आला. आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याकडे सगळ्या लाडक्या बहिणींचे लक्ष लागून राहिलेले आहे आणि अनेक लाडक्या बहिणी आता विचारणा करीत आहेत की फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, की लाडकी बहीण योजनेची सुरुवात ही जुलै महिन्यात झाली होती. आतापर्यंत एकूण 7 हप्त्याचे 10,500 म्हणजे अगदी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी अशा एकूण 7 हप्त्याचे 10,500 रुपये लाखो लाडक्या बहिणींना मिळालेले आहे. परंतु अशाही लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर आपल्यापैकी जर काही अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नसेल तर त्यांनी व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा, नेमकं कळू द्या की आपल्या खात्यावर या योजनेचे किती महिन्याचे पैसे बाकी आहेत. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर मात्र 7 हप्ते जमा झालेले आहे आणि आता 8वा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मात्र बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जो फेब्रुवारीचा 8वा हप्ता आहे तर तो आपल्या खात्यावर 26 तारखेपासून जमा होणार आहे. त्यामुळे आता आपली चिंता मिटलेली आहे. 26, 27 आणि 28 असे सलग 3 दिवस आपल्या खात्यावर या योजनेअंतर्गत पैसे जमा केले जाणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका आणि हा महिना 28 दिवसाचाच आहे, त्यामुळे 26, 27 आणि 28 या 3 दिवसामध्ये आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील. त्याचबरोबर ज्या महिला भगिनींच्या खात्यावर अजून जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता जमा झालेला नसेल तर त्यांच्या खात्यावर सुद्धा 26 तारखेपासून डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे सलग 4,500 रुपये जमा होणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे. त्यामुळे जर आपण अजूनपर्यंत या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.